नखरेवाली कुठे निघाली घालून साडी, गुलाबी साडी आणि लाली लाल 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 लाल, दिसते मी भारी राजा.
तर ओके, तर मित्रांनो आपण आता तुम्ही स्टेटस क्रिएट बघितला, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी अलाइट मोशनची गरज लागेल, ते आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल. ओके, भेटल्यानंतर इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे एडिटिंग शिकायला आवडतं का मला कमेंट करा. आणि अलाइट मोशन ओपन करून घ्या. आणि आजचा इथे मॅक्सिमल फाईल आहे आणि सेक इफेक्ट आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ती तेवढं फ्री. आणि तुम्हाला का नाही मॅक्सिमल फाईल कशा प्रकारे यूज करायचं बघू शकता. इकडं इकडं तुम्हाला एक ह्याच्या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथं अपलोड मॅक्सिमल फाईलवरती क्लिक करायचं. इंटरनेट चालू ठेवायचं. आता मी इंटरनेट बंद केले. इथे तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या किंवा मी टेलिग्रामला देखील अपलोड करत जातो आहे, ते तुम्ही हे करायचं आहे, अशा प्रकारे करायचं आहे. आणि कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करून हे करायचं. आता मला काही गरज नाही, मी केलेलं आहे ऑलरेडी. ओके, आता बघू शकता माझा इथं प्रोजेक्ट आहे. तर गुलाबी साडीवर ही खूपच इंस्टाग्रामला ट्रेंडलाच चालू आहे, तेव्हा आपण बंद केलं आहे. ओके, तर बघू शकता मी सर्व अशा प्रकारे लावून दिलं आहे. असं आता तुम्हाला काय करायचं, मॅक्सिमम फाईल तुम्ही यूज केला, सॉन्ग तुम्हाला आवाज येत नसेल. ओके, तर मी सॉन्ग दिला असेल तुम्ही अशा प्लसवरती जाऊन हे सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. ओके, ॲड केल्यानंतर फक्त एवढेच चेंजेस करायचे तुम्हाला. मी सर्व लावून दिलं आहे. आता प काय करायचं आहे, इथे तुम्हाला मी एक रेक्टँगल दिलेला आहे, त्या रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे. Colour P star option replace effect करायचं आहे. आपलं मटेरियल फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर मी यातला कोण कोणता ते फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे घेतला आणि ते बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक याचा अनेबल करायचा आहे बॅकचा, आणि बॅकचा इथं व्हाईट ठेवायचा, म्हणजे थोडा वाढवायचा, म्हणजे एकदम जबरदस्त दिसून जाईल. ओके, सर्व लेअर अशा प्रकारे करून घ्या तुम्ही. ओके, तर बघू शकता दुसरा प्रोजेक्ट आहे तसंच करा, दुसरा इफेक्ट फोटो ॲड करा. ओके, आणि त्याला बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक लास्टचा इथं व्हाईट आहे, ब्लॅक आहे ते व्हाईट करा आणि थोडं वाढवा. ओके, तर जबरदस्त दिसून जाईल. आता एवढं झाल्यानंतर आता काय करायचं आहे, प्लस मीडियामध्ये जायचं आहे आणि इथे एक बॅकग्राऊंडला एक फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. मी हा घेतो, तीन डॉट पिल कॉम्पोजिशनवर क्लिक करायचं आणि अशा परत फोटोला अशा परत खाली घेऊन यायचं. ओके, आता हे बघू शकता आपलं ते बीट आहे, बघू शकता.
इथं इथंवर वाढवायचं आहे. वाढवल्यानंतर फोटोवरती क्लिक करून बिल्डिंग ऑपोजिट म्हणजे ऑपोजिट आहे ते साठ पर्सेंट ठेवायचे. साठ पर्सेंट ठेवल्यानंतर असं परत एक एकसष्ट झाले, काय अडचण नाही. आता हे बघू शकता ते याचं आपल्या पुढच्या बीटपाशी आठ पॉईंट दोन पाशी प्लस त्याच्या मीडियममध्ये जायचं, प्रत्येक बीटमध्ये फोटो ॲड करत जायचं. बघू शकता अशा प्रकारे एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. आता एक साडी अशा प्रकारे घेतलेलं आहे, परत ना हा घेतणार. ओके, तर लास्टपर्यंत तुम्ही देखील इमेज करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो मी इथे इमेजेस ॲड करून घेतलेले, माझ्या ते फोटो डिलीट झाले थोडे यातले, काय अडचण मी लावले म्हणून समजून घ्या. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त झालं. आवाज चढ उतार येतो का सांगा. मी सर्व छोटे छोटे इमेजेस अशा प्रकारे लावून घेतलेले आहेत. ओके, लावून घेतल्यानंतर एंडला यायचं आहे. एंडला आल्यानंतर प्लसवरचं जायचं, मीडियममध्ये जायचं आहे. एक मीडियममध्ये नाही सेप घ्यायचं आहे. एक तीन डॉट पिल कंपोजिशनवरती, सॉरी परत एकदा घ्या, त्याच्या खालच्या एरियावरती क्लिक करा आणि कलर आणि फिल्ममध्ये जाऊन कलर नन करा आणि बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक व्हाईट करायचं आहे. ओके, म्हणजे बॉर्डर चेंज करायचे, लास्टपर्यंत उडून घ्यायला सर्वात आधी घेतलं. घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, इथे यायचं आहे, आपण एक शॅडो पेन तयार करायची. इथं पुढे यायचे बघू शकता डबल बीड आहे तिथं, तिथे यायचं आहे. प्लस एक स्टेप घ्या, तीन डॉट फिल कंपोजिशनवरती क्लिक करा. कलर आहे ते इथं, इथेही बघू शकता असं ग्रेडियंटवरती जाऊन आपला कलर आहे ते बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन अशा प्रकारे करून द्यायचे, जबरदस्त करून घ्यायचे. कलर टेम्पलेट असेल कलर रिमूव्ह करायचा आहे म्हणजे बॅकचा, आणि जबरदस्त थोडं लई तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट दिसत असेल खाली घ्या, अशा पुढे लास्टपर्यंत ओढून घ्या. आता तुम्हाला ही बॉर्डर आहे ते वरती ढकलून घ्या आणि तिथं जे आता तुम्ही हे केलेलं आहे गुलाबी साडी, सॉरी इथं आपण इथं ॲड करायचे हा पी एन जी. ओके, इथं आल्यानंतर पर प्लस जे आहे ते गुलाबी साडी हा पी एन जी दिलेला एकदम जबरदस्त इथं ठेवा. एवढं कास काय नाही केलेले तर जबरदस्त झाल्या. इथं हा सेट करून ठेवा. इंस्टाग्राम यूट्यूब काय लोगो असेल तर लावून घ्या पटापट. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. आता काय करायचं तुम्हाला ह्याच्यावरती इफेक्ट अप्लाय करायचा, बॅक या सेक इफेक्टचा माझा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतो. ओके, तर बघू शकता आपला प्रोजेक्ट इथं आहे. ओके, आता कुठं कुठं इफेक्ट पेस्ट करायचं सर्वात आधी बघून घ्या. सर्वात आधी एक नंबरचा इफेक्ट तीन डॉट कॉपी इफेक्ट करून घ्या. ओके, घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला तुम्हाला सांगतो तिथं इफेक्ट पेस्ट मारायचं. मोठे मोठे बघू शकता जेवढे इमेज आहेत बघू शकता इथं पेस्ट मारलेला आहे. ओके, तर हा सोडा. आता मारल्यानंतर ही दोन सोडा, परत हा याला पेस्ट करा. ओके, याला पेस्ट केल्यानंतर बघू शकता छोटे ही सोडा तीन, परत हा पुढच्या याला पेस्ट म्हणून टाका. आता येऊन आहे मी पेस्ट तरी पण मारून देतो. ओके, तर तर मोठे बघू शकता आता इथे एक आहे. ओके, इथे मिळाल्यानंतर लास्टला एक आहे. ओके, लास्टला एक मारल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पेस्ट मारलेलं. परत ना बॅक या, बॅक आल्यानंतर आता आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओके, ओपन केलं तर दोन नंबरचे इफेक्ट तीन कॉपी इफेक्ट यासाठी एक स्टाईल्स इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्या. लेअर केल्यानंतर इथं बॅक या, व्हिडिओमध्ये या. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता हे कुठे पेस्ट करायचं आपल्याला. सर्वात आधी इफेक्ट आहे तो आपण जेवढे आत्ता सोडले तेवढेच नाही पेस्ट करून घ्या. ओके, तर मी पेस्ट करून घेतो पटापट आहे ते तुम्ही देखील करून घ्या.
ओके मित्रांनो, मी करून घेतलेलं. आता तुम्हाला इथे लेअर कॉपी केलेलं आहे, त्याचा बघू शकता तुम्हाला कुठं आहे ते पेस्ट करायचं आहे. आता आपण इथं बरोबर मोठी बीट डबल बीट दिलेलं आहे, तिथं पेस्ट मारा. लेअर पेस्ट मारलं आहे. आता काहीशी तुम्हाला अशा प्रकारे लेअर दिसेल. तर लेअरवरती क्लिक करून बेल्ट देऊन आपण लाईटरून स्किन इफेक्ट दिलेला आहे, मी काय देऊन दिलेलं आहे, तुम्ही नुसतं पेस्ट करा. ओके, आता व्हिडिओ आहे ते कंप्लीट झालं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची. तर मित्र, आज पुढचा व्हिडिओ कमेंट करा. तो बाकी चॅनल बघत राहतो, पण क्रिएटर बनवतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.